The Hindu foundation आणि भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एकोणतीसच्या वतीने घरचा गणपती आणि गौरी सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस आणि प्रोफेशनल हेअरस्टाईल, साडी ड्रेपिंग आणि मेहंदी प्रशिक्षण आणि स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ एस पी कॉलेज येथे लेडी रमाबाई हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. पारितोषिक वितरण सोहळा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे मुख्य प्रवक्ते आणि नेते माननीय केशव उपाध्याय, स्थायी समिती पुणे महानगरपालिका माजी अध्यक्ष हेमंत रासने, माजी नगरसेविका मोनिका मुरलीधर मोहोळ, भाजपा महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते संदीप खर्डेकर यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमाला भाजप प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट वर्षा डहाळे, माजी नगरसेवक राजेश एनपुरे, माजी नगरसेवक दीपक पोटे, भाजपा पुणे शहर सरचिटणीस बापू मानकर, भाजप कसबा मतदारसंघाचे अध्यक्ष राजेंद्र काकडे, भाजपा महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते कुणाल टिळक, भारतीय जनता युवा मोर्चा पुणे शहर अध्यक्ष करण मिसाळ, भाजपा पुणे शहर ओबीसी आघाडी अध्यक्ष नामदेव माळवदे, पतित पावन संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष दिनेश भिलारे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. यावेळी घरचा गणपती सजावट स्पर्धेत एक ते पंधरा आणि गौरी सजावट स्पर्धेतील एक ते पंधरा विजेत्यांना एक लाख रुपयांची रोख बक्षिसे, ट्रॉफी, प्रमाणपत्र केशव उपाध्याय यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. हेअरस्टाईल स्पर्धेतील एक ते दहा, साडी ड्रेपिंग स्पर्धेतील एक ते दहा आणि मेहंदी स्पर्धेतील एक ते दहा विजेत्यांना भव्य ट्रॉफी, भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन हेमंत रासने, वर्षा डहाळे, मोनिका मोहोळ, संदीप खर्डेकर, कुणाल टिळक, राजेश एनपुरे, दीपक पोटे, बापू मांडकर, करण मिसाळ, राजेंद्र काकडे, नामदेव माळवदे, माधव साळुंके आणि पाहुण्यांच्या हस्ते गौरवण्यात आले. घरचा गणपती आणि गौरी सजावट स्पर्धेत दोनशे तीस कुटुंबांनी सहभाग घेतला होता, तर मेहंदी, साडी ड्रेपिंग, हेअरस्टाईल प्रशिक्षण वर्गात आणि स्पर्धेत दोनशे छप्पन्न महिला युवतींनी भाग घेतला होता. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सीमा शिंदे, संध्या निकम, नीलम चव्हाण, नीता भिसे, सुरेखा कालशेट्टी, मालती शिंदे, वनिता सोपे, लता पाटोळे, सुरेखा आल्हाट, राधिका ओव्हळ यांनी परिश्रम घेतले. शिवा लोहकरे, रवींद्र कांबळे, तुषार ढावरे, गजानन साळी, बाबा मिसाळ, सिद्धी शिंदे, ओम शिंदे यांनी परिश्रम घेतले. स्पर्धेचे परीक्षण पूनम रासकर, निकिता आढाव, प्रमिला डांगरे, मृणाल शिंदे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ओंकार दीक्षित यांनी केले. रवींद्र कांबळे यांनी आभार मानले.
केवळ त्या महिलेला बक्षीस देण्यासाठी नसतो, तर हा एका अर्थाने त्या महिलेप्रती व्यक्त होणारा आपला सन्मान असतो. आणि त्यामुळे या वेगळ्या स्पर्धा गेल्या गणेशोत्सव निमित्ताने महिला मुळातच क्रिएटिव्ह समजली जाते, महिला मुळातच सृजनशील समजली जाते आणि त्या सृजनशीलतेला अधिक सन्मान देण्याचं काम आज मला वाटतं जाधवांच्या रूपाने हे केलं जात आहे. हे असेच प्रसंग नियमितपणे या पुढच्या काळात केले जावेत. मगाशी कुठे उल्लेख केला की ते खंत व्यक्त केली जाधवांच्या बद्दल, पण खरं सांगू का, म्हणजे तुम्ही तुम्हाला पद मिळावंच त्याबद्दल माझं म्हणणं नाहीये, पण नेता कधी मानला जातो? त्याच्या दारात असलेल्या चपलांच्या संख्येवरून तो नेता गणला जातो. आणि आज मी जी संख्या पाहतोय, मला नक्की खात्री आहे की जाधवांच्या दरवाजाबाहेर चपलांचा ढीग कायम पडत असणार आहे. हे त्यांचं खरं लोकमानसातलं स्थान आहे. पद येतील जातील, आणखीन मोठी पदं मिळतील, लोकप्रतिनिधित्व मिळणं मिळतीलही, पण मुळामध्ये धनंजयजी तुम्ही लोकांच्या हृदयात जे स्थान मिळवलंय, कारण ते स्थान मिळवलंय म्हणून एवढी मोठ्या संख्येने लोक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. इतक्या मोठ्या संख्येने लोक येणं, हॉलमध्ये हॉल भरलाय, लोक उभी आहेत, बाहेर लोक उभी आहेत, हे तेव्हाच घडतं ज्यावेळी तुम्ही लोकांमध्ये एक विश्वासार्हता निर्माण करता, त्यांच्या हृदयात तुम्ही स्थान निर्माण करता. ठीक आहे, शब्द आहे तो, पण ज्या संस्कृतीचा वारसा आम्ही सांगतो, ज्या संस्कृतीमध्ये आम्ही वाढलो, जो विचार आपण सांगतो, त्या संस्कृतीमध्ये महिला सशक्तीकरण करण्याची वेगळी गरजच नाहीये. कारण आम्ही हे मानतो, आम्ही आदिशक्ती मानतो, महिला सशक्तच आहे हे आम्ही मानतो. आणि त्यामुळे त्या महिलेला गरज असते एका छोट्या कौतुकाची, छोटासा काहीतरी तिला सन्मान देण्याची. आणि मगाशी ताईंनी सांगितलं का बारा वर्षाच्या संघर्षानंतरनं, बाराशे वर्षाचा संघर्ष होता, त्या संघर्षामध्ये अनेक जण आपलं अस्तित्व विसरून जातात. तशाच स्वरूपाचं काहीसं आमच्या बाबतीत झालं. पण हीच महिला आहे, याच महिलेनी घराघरामध्ये घरं जागवली आहेत. आज आपण सातत्याने, आता सकाळी मगाशी सावित्रीबाई फुलेंचं नाव कोणीतरी घेतलं, जिजाऊचं नाव आपण घेतो, राणी लक्ष्मीबाईचं नाव घेतो, यशोदाचं नाव घेतो, पण इथं बसलेली प्रत्येक महिला, आपण ते नाव ठीक आहे, खूपच मोठे महान व्यक्तिमत्व आहे ती, पण इथं बसलेली प्रत्येक महिला येन केन प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये रोज मुला मुलीला आग्रहाने शाळेत पाठवताना ती सावित्रीबाई फुलेच्या भूमिकेत असते, मुलावर संस्कार करताना ती जिजाऊच्या भूमिकेत असते, संघर्षाविरुद्ध अन्यायाविरुद्ध लढायला प्रवृत्त करताना घरातल्याला सांगताना ती राणी लक्ष्मीबाईच्या भूमिकेत असते.
त्याच्यामध्ये त्यांना प्रोफेशनल वर्गांचं आयोजन करतो, त्यांना त्याचं प्रशिक्षण देतो. प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना कसा नवीन उद्योग मिळेल यासाठी सुद्धा प्रयत्न करतो. मागच्या काळामध्ये आम्ही ब्युटी पार्लर असेल, फॅशन डिझायनिंग असेल, अशा अनेक शिलाई काम असेल, अशा अनेक प्रशिक्षण आतापर्यंत दीड ते दोन हजार महिलांनी आमच्याकडे प्रशिक्षण घेतलंय आणि अनेक महिलांनी याच्यामधनं उद्योग सुरू चालू केलेला आहे. एक मला आवश्यक सांगावं असं वाटतं की एक प्रशिक्षण वर्गामध्ये आमच्या इथे दोनशे ते अडीचशे महिलांनी प्रशिक्षण घेतलं आणि त्यामधल्या पन्नास ते साठ महिलांनी स्वतःच्या घरी बसून उद्योग चालू केले. म्हणजे हल्ली आपल्याला माहिती आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये वाढदिवस असतात, दुकानामधनं घेण्यापेक्षा आमच्या एका माता भगिनीला जरी फोन केला की मला एक तीनशे चारशे रुपयाचा केक द्या, तर त्या ताई आमच्या लगेच आपण बनवून देतात. म्हणजे इतक्यापासून सगळं काम आम्ही ह्या महिलांसाठी करत असतो. वर्षभरामधलं महिलांचं संघटीकरण व्हावं म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये एक परंपरा आहे की हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही घेतो, होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतो. त्याच्यामध्ये साडेतीन ते चार हजार महिला किमान कार्यक्रमाला दरवर्षी असतात. लॉकडाऊनचा काळ सोडला तर प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम घेतो.